अमरावती शहरात गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगाराला दोन धारदार तलवारीसह ताब्यात घेतले आहे. शहरात दहशत पसरवण्याच्या उद्देशाने तो शस्त्र घेऊन फिरत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई केली. कपिलवस्तू नगर परिसरात एका रेकॉर्डवरील गुन्हेगार हातात दोन धारदार लोखंडी तलवारी घेऊन लोकांना धाक दाखवत दहशत पसरवत असल्याचे समोर आले. या माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाने तात्काळ सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतले. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचे नाव प्रफुल्ल सागर वानखडे असून त्याचे वय 21 वर्ष आहे. तो कपिलवस्तू नगर, अमरावती येथील रहिवासी आहे. याच्या ताब्यातून दोन धारदार लोखंडी तलवारी जप्त करण्यात आल्या असून त्याची अंदाजे किंमत 3000 रुपये आहे. या प्रकरणी आरोपी विरोधात गाडगेनगर पोलीस ठाण्यात आर्म ॲक्ट कलम 425 तसेच मपोका कलम 135 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त राकेश ओला, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, श्याम घुगे आणि गुन्हे शाखेचे उपायुक्त रमेश धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश इंगोले आणि इतर पोलीस अंमलदारांनी ही यशस्वी मोहीम पार पाडली. अमरावती शहरात अवैध शस्त्र बाळगण्याविरोधात अशाच प्रकारच्या कठोर कारवाई पुढेही सुरू राहणार असल्याचे पोलिसांकडून स्पष्ट करण्यात आले आहे. अशाच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी New Maharashtra 24 न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.